बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी आजचं लोडिंग घेऊन घेऊन आलेलं आहे आपण कोणोकारपस, जो कंपाऊंडसाठी शेतीच्या बॉर्डरला, अपार्टमेंटच्या बाजूला, त्याचबरोबर मोठमोठ्या मॉल कंपनी असेल अशा ठिकाणी हे कोणोकारपस लावला जातो. जे झाड सरळ वाढतं, बघू शकतो आपण. एका वर्षातच हे झाड आता देताना सहा फुटाचं झाड आहे, पुढील वर्षामध्ये हे झाड पंचवीस फुटाची उंची करते. अशा प्रकारचा हा कोणोकारपस जो आपण तीन फुटाला लावायचा आहे आणि कंपाऊंड तयार होतं, भिंतीसारखा लूक येतो. ह्याचा लाईव्ह व्हिडिओ जर म्हटलं तर आपल्याला कराडला कृष्णा हॉस्पिटल असेल, प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर असेल, त्याचबरोबर हे ज्या लागवडी ज्या आहेत ह्या कोल्हापूरमध्ये रमणमळ्यामध्ये विश्वा बिल्डर म्हणून आहेत, त्याचबरोबर सयाजी हॉटेल असेल, अशा सर्व ठिकाणी ज्या लागवडी केलेल्या आहेत. आणि हे जे रोप आहे हे फास्ट वाढत असल्यामुळे आणि बारा महिने हिरवंगार असतं, तर एक कंपाऊंडसाठी कोणोकारपस लावला जातो. बरीच लोकं सांगतात की याला बँड आहे, तर माहितीसाठी सांगतो, ही जी जास्त प्रमाणात जी भिंतीसाठी वापर होतो, कारण मोठमोठे हॉटेल असेल, मॉल असेल, ह्या ठिकाणी सर्व ठिकाणी हे लावण्याचं कारण दिसायला लुक चांगला येतो, बारा महिने हिरवंगार झाड राहतं, पानगळ होत नाही. आज हे लोडिंग चाललं आहे कागलसाठी, five star M I D C. तिथं कंपनी मोठी आहे, सव्वीस एकरमध्ये कंपनी आहे, त्या कंपनीसाठी हे लोडिंग चाललेलं आहे. बघू शकताय आजचा हा कोणोकारपस जिची किंमत दोनशे रुपये आहे, चारशे लोडिंग करत आहोत कागल एम I D सीसाठी. बघू शकताय कोणोकारपस जर म्हटलं तर हा सरळ वाढतो, फांदी पाहिजे त्या उंचीवरती आपण कट केल्यानंतर भिंत तयार होते आणि दिसायला लुक चांगला येतो. याचबरोबर आपण महोगणी असेल, आरेका पाम असेल, अशी सर्व कंपाऊंडसाठी लावू शकतो, ज्याच्यामुळे वाढ फास्ट होत्या, त्याचबरोबर दिसायला लुक चांगला येतो. मोठमोठे अपार्टमेंट असेल, त्याचबरोबर मॉल असतील, तसेच मोठमोठ्या कंपन्या, हे कंपाऊंडच्या बाजूला हा कोणोकारपस लावतात, ज्याची उंची सहा फूट आहे आणि दिसायला लुक चांगला आहे. तर शेतकरी बंधूंनी शेतीच्या कंपाऊंडला असेल, त्याचबरोबर घराच्या कंपाऊंडला, तसेच मॉलच्या मोठमोठ्या हॉटेलच्या बाजूला, तसेच कंस्ट्रक्शनच्या मोठमोठ्या बाजूला हा कोणोकारपस लावला जातो. दिसायला लुक चांगला आहे आणि बारा महिने हिरवंगार आणि वाढ झपाट्यानं होते. एका वर्षातच हे झाड बावीस फुटापर्यंत जातं, सरळ वाढतं आणि ह्यामुळे आपल्याला या झाडाचा लुक चांगला येतो. अशा प्रकारचे हे कोणोकारपस आज Kagal five star M I D सीसाठी लोडिंग चालले. रोपाची किंमत दोनशे रुपये. बारा किलोच्या बॅगमधील रोप येते. अशा प्रकारचे हे नियोजन, सहा फूट उंची बघू शकताय. त्याचबरोबर उंचीनुसार याचा दर असतो. आता ही जी बॅग आहे ही बारा किलोचीच बॅग आहे, पण हिची किंमत आहे ही दीडशे रुपये आहे आणि दोनशे रुपयेवाला आहे तो सहा फूट उंचीचा आहे आणि हिची उंची साडेतीन फूट आहे. बघू शकतोय, हा दीडशे रुपयाला बसतोय. सहा फूट उंचीचा जो आहे हा दोनशे रुपयाला बसतोय. तर अशा प्रकारचं चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करायचं आहे. त्याचबरोबर कोणोकारपस जर म्हणलं तर हा सरळ वाढत असल्यामुळे दिसायला लुक चांगला आणि कंपाऊंडचं काम चांगलं होतं, फिनिशिंगचं काम चांगलं होतं, दिसायला लुक चांगला, पानगळ होत नाही, बारा महिने हिरवगार आणि आपल्याला पाहिजे त्या उंचीवरती कटिंग करता येतं. याचा लाईव्ह व्हिडिओ जर म्हणला तर आपल्याला कराडमधील कृष्णा हॉस्पिटल, प्रकाश हॉस्पिटल, त्याचबरोबर पाचोड पाट्यावरती विश्वजित गार्डन, रमणमाळ्यातील विश्वा बिल्डर, सयाजी हॉटेल अशा सर्व ठिकाणी लावलेलं आहे. बाबी ते रोप काढ, ओ नाही देणे का, जाओ.
सिस्टम बना था ना.
बघू शकतोय सिलेक्शन करून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारचे नियोजन. बाबी हे इथं घे, जे खराब रोप वाटते ते असं बाजूला काढले जाते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, कारण असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर ह्या चॅनलवरती सर्व फळझाडांचे व्हिडिओ आहेत, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. तसेच सर्व नवीन नवीन अपडेट आंबा लागवडीपासून पेरू, लिंबू, नारळ, सीताफळ, अगदी बुटके बुटके लोटन नारळ असतील आणि रोपाबरोबरच आता हे जे आपण कोणोकारपस लावणार आहे याला खड्डा जो पाहिजे तो साधारण आपल्याला दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेमेट टाकायचं, पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची. सातव्या दिवशी परत तोच रिपीट आळवणीचा डोस वापरायचा आहे. एक महिन्यात त्याला आपण डी ए पी पन्नास ग्रॅम वापरायचं आणि मातीची भर लावायची. आता डी ए कुठलीही खतं देताना कुठल्याही झाडाला मुळाशेजारी न देता रिंग पद्धतीने द्यायची. एक फुटाचं गोल सर्कल करून त्यानंतर मातीची भर लावायची आणि प्रत्येक दोन अडीच महिन्याला आपण डी ए पी युरिया हा पन्नास पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीनं देऊन मातीची भर लावल्यानंतर रोपाची ग्रोथ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं.
खाली इकडं. आता ह्या पाच सहा वर्षात
तसेच कोणोकारपस जर म्हटलं तर फास्ट वाढ पण आपल्याला मिळते. तर अशा प्रकारचे सर्व नियोजन, त्याचबरोबर सल्ला मार्गदर्शन मिळण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करायचा आहे, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय Maharashtra.
दोनशे रुपये पकडले हजार रुपये फक्त परत काय
Conocarpus loading Kagal five star M I D C कंपाऊंडसाठी.
तीस हजार रुपये खर्च म्हटला तर.